नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आपण आलेलो आहोत उपवन तलावावरती आणि इथे आता आपल्याला बोटिंग करायचं आहे पाण्यामध्ये. अर्धा ते पाऊण तासाच्या आतमध्ये आपली बोटिंग असते आणि अर्धा तास ना, हां अर्धा तासाची बोटिंग असते. एका माणसाचे 75 आणि मशीन बोटीचे 30 ना एका व्यक्तीचे. आणि साधारण आपल्याला एकदम तलाव फिरायला भेटतो जवळजवळ. आणि इथे हा दादा आहे. दादा तुझं नाव काय?
निखिल आहे रे.
निखिल आयरे म्हणून दादा आहे, तो इथे बिलिंगचं काम करतो. तर आता आपल्याला तलावामध्ये जायचं आहे बोटी आल्या की. मनी आणि मी आणि मनीची आई असं आम्ही तिघंजण आलेलो आहोत. तर चला, हाय कर म्हणे,
हाय.
चल जाऊया ना, चला.
जॅकेट आणायला पाठव.
हां हां, जॅकेट आणायला पाठवतोय. तर मंडळी पाण्यात जाणार तर आपण आपल्या सेफ्टीसाठी जॅकेट पण लागतात. तर तिथे त्यांचं सगळं बोटिंगचं आहे, इथे बघू शकता तुम्ही सगळं. ते लोक जॅकेट आणतील, मग जायचं आपण.
नाही पडत.
तर आता जॅकेट पण देतोय. चल म्हणे तो पण जॅकेट आले. तर जॅकेट घालूया पहिले आणि मग बोटीमध्ये जाऊया आपण.
नीट जरा पाणी.
हो, आणि जरा जॅकेट लांब पकड कसा. हां ओके, बस बस चालेल एकच. चला बस. तर तिघं जण रेडी झालोय जॅकेट घालून.
अरे दुसरं दे.
नको, हां आई पहिल्यांदाच चालली आहेत आमच्यासोबत. मी जाऊ म्हणे, दे ती पर्स इकडं. ओके चला. तर आपण आलो आहे बोटीवरती. डगमग डगमग बनवलाय. त्या साईडला जाऊ का तिकडं जायचं? हा ये सावकाश ये. मारी
टाइम सांग.
मी बसलोय आणि दोघं जण येत आहेत. अर्धा तास असतो फिरायला ना दादा? ये म्हणू, चल बस, सावकाश ये.
बसून बसेल.
ये ये, काय घाबरते?
तुम्ही मध्ये बसा. बसा पहिला बसा.
इथे मधी बस.
थांबा तुम्ही करा.
हां थांबा आई.
थांबा थांबा तुम्ही.
हां आईच्या गावात.
एक पाय त्या साईडला, एक पाय या साईडला.
हा ह्या साईडला टाक एक पाय. या सावकाश.
तिथं बसा, तिथं बसा.
इकडे इकडे बसा तुम्ही.
तिथे बसते.
हां ओके
तुम्ही सरका त्या साईडला.
बस.
तुम्ही सरका इथे. ते बॅग इथं ठेवून द्या. तुम्ही सरका थोडं इथे त्या साईडला सरका. ते डायरेक्शन अपोजिट आहे. लेफ्ट केलं राईटला जाणार, राईट केलं लेफ्टला जाणार.
हे का?
हां, हँडल मारा पुढं.
ओके चल.
आई पहिल्यांदाच.
हां कसं मारायचं म्हणे? आईला भारी आहे. हा हा हे बघ असं आहे.
मामा
दोन पाय ठेवायचे, दोन पाय. मी मारतो मनीला वाटते.
आई हा दुसरा पाय याच्यावर ठेवा माझ्या.
तर आम्ही बोट चालली आमची. असू दे, मी मारतो ना.
डायरेक्शन चेंज होणार आहे.
कुठं जायचं आपल्याला?
जसं त्या ह्याच्या शंकराच्या तिकडनं येऊया.
तू डायरेक्शन बरोबर करतेस ना? तू यायला पाहिजे होतीस इकडे.
पटापट पटापट मार. वजनाचा पण फरक असतो.
हा म्हणून तरच, म्हणून तुला तिकडं बसवलंय.
हा.
इकडं लेफ्टला केलं की कसं?
लेफ्टला केलं की राईटला होणार, राईटला केलं की लेफ्ट.
ओके ठीक आहे, धर पकड.
इकडं केलं. पाहिजे
तुम्ही नका मारू आई, चालेल मी मारतो.
तू थांब.
पाय दुखतील.
असा गोल गोल फिरायचं असतं.
आपली बोट म्हणे एकदमच खाली गेली. बघ बघ पाण्याच्या जवळ.
तशीच असते. आता त्या इथूनच हा कॅमेरा जर हे असेल ना असं.